कधी कधी एखाद्या झाडावर किंवा पिकावर पिवळ्या रंगाची जाळी पसरलेली दिसते. ही जाळी म्हणजेच amarvel. Amarvel हे कंदमुळे वर्गातील पाने नसलेले पिवळसर रंगाचे तण आहे. मागील काही वर्षात amarvel किंवा अधरवेल या परोपजीवी तणाचा प्रादुर्भाव द्विदलवर्गीय पिकांवर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हे तण सहजासहजी नियंत्रणात येत नाही. amarvel या तणाच्या नियंत्रणाविषयीची आज माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि स्वागत आहे आपल्या ॲग्रोवनमध्ये. काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होईल. हे तण विदर्भात प्रामुख्याने सोयाबीन पिकावर या तणाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळतो. याशिवाय मिरची, मूग, उडीद, जवस, कपाशी, हरभरा तसंच कांद्यावरही amarvel तणाचा प्रादुर्भाव आढळून येतो. या तणाच्या सुमारे 170 प्रजाती आहेत. हे तण पूर्णपणे परोपजीवी असून द्विदल तणांवर वनस्पतींवर अवलंबून राहते. परोपजीवी असल्यामुळे द्विदल पिकासोबत द्विदल तणावर जसे की तारवटा, रेशीम काटा, गोखरू, हजारदानी, बावचीवर देखील स्वतःचं जीवनचक्र पूर्ण करते. लहान वेळ गुंडाळी करून दुसऱ्या वनस्पतीच्या खोडावर चिकटतो आणि जमिनीपासून वेगळा होतो. त्यानंतर त्या वनस्पतीमधील अन्नरस शोषून घेतो. त्यामुळे प्रादुर्भावग्रस्त वनस्पतीची वाढ खुंटत जाते. त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. या तणाच्या प्रभावी नियंत्रणासाठी सामूहिकरित्या एकात्मिक व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं आवश्यक आहे. अमरवेलाचे बी 20 वर्षांहून जास्त काळ जमिनीत सुप्तावस्थेत जिवंत राहू शकतात. बी अवस्थेपूर्वीच त्याचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे. हा वेल पूर्णपणे मूळरहित असून पिवळसर नारंगी आणि पानेरहित दोऱ्यासारखा दिसतो. मुख्यतः त्याच्या उगवण स्थानापासून 2.5 ते 5.0 सेंटीमीटर दूरवरील द्विदल वनस्पतींवर चिकटतो. परंतु परिसरात द्विदल वनस्पती नसेल तरी त्याचे रोप 8 ते 10 दिवसांपेक्षा जास्त काळ जिवंत राहू शकत नाही. एक amarvel प्रतिदिन साधारण 7 सेंटीमीटरपर्यंत वाढून जवळपास 3 चौरस मीटर क्षेत्र व्यापते. साधारण 60व्या दिवसापासून वेलाला बी लागण्याची प्रक्रिया सुरू होते. या तणांच्या प्रादुर्भावामुळे पिकाचे 100% देखील नुकसान होऊ शकते. आता आपण माहिती घेऊयात अमरवेलाच्या नियंत्रणाविषयी. amarvel हा तणाच्या प्रभावी व्यवस्थापनेसाठी सामूहिकरित्या एकात्मिक पद्धतीनं करावं लागतं. प्रतिबंधात्मक, निवारणात्मक उपाय तसेच रासायनिक पद्धतीचा वापर देखील फायदेशीर ठरतो. पेरणीसाठी प्रमाणित किंवा तणविरहित बियाण्यांचा वापर करावा. पूर्ण कुजलेल्या शेणखताचा देखील वापर करावा. याशिवाय शेताच्या बांधावरील रस्त्याच्या कडेला तसेच शेणखतातील amarvel तण काढून गाडून किंवा जाळून नष्ट करावे. कारण झाडापासून वेगळा केलेला amarvel अनेक आठवडे जिवंत राहू शकतो. प्रादुर्भावग्रस्त शेतातील अवजारे स्वच्छ केल्यानंतर त्याचा पुन्हा वापर करावा. जमिनीची खोल नांगरणी करावी. बियांच्या अंकुराची लांबी कमी असल्याने 8 सेंटीमीटर पलीकडे अमरवेलाची उगवण होत नाही. नियमित डवरणी व निंदणी करून पीक तणविरहित ठेवावे. पिकाची फेरपालट करावी. प्रादुर्भावग्रस्त शेतामध्ये तणवर्गीय पिकांची लागवड करावी. amarvel 8 ते 10 दिवसांपेक्षा जास्त काळ यजमान झाडाशिवाय जिवंत राहू शकत नाही. त्यामुळे यजमान पिकाची लागवड तण नियंत्रण पद्धतीचा अवलंब केल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी करावी.
आता आपण अमरवेलाच्या रासायनिक नियंत्रणाची माहिती घेऊयात. सोयाबीन, भुईमूग, कपाशी, तूर, कांदा, मिरची या पिकांमध्ये उगवणपूर्ण तणनाशक पेंडीमिथॅलिन 38.7% CS 30 ते 35 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे पेरणी केल्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी फवारणी करावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.